नमस्कार, हे तुम्हाला माहिती आहे का? याची एक सिरीज आपण आपल्या यूट्यूबवरती सुरू केलेली होती. त्याच्या आधीचे तीन भाग झालेले आहेत, आज हा त्याचा चौथा भाग. हे तुम्हाला माहिती आहे का? टॅरिफ हा शब्द प्रचंड न्यूजमध्ये आहे का, कशासाठी? चला एकदम इंटरेस्टिंग पद्धतीत जाणून घेऊया. आधी टॅरिफ या शब्दाचा अर्थ. Tariff is a tax that has to be paid on goods coming into the country. देशात येणाऱ्या मालावर भरावयाचा कर याला जकात कर किंवा प्रशुल्क असं म्हटलं जातं. हा शब्द म्हणजे आहे त्याचं नाव that is tariff. आता बघा, कोलंबियातले बरेच सारे लोक अमेरिकेमध्ये चुकीच्या पद्धतीत वास्तव्य करत होते. हा शब्द आता प्रचंड न्यूजमध्ये असल्याचं कारण तर या कोलंबियातल्या नागरिकांना अमेरिकेनं एका विमानात भरलं आणि कोलंबियाला सांगितलं की आम्ही हे विमान तुमच्याकडे पाठवतोय, त्यांना रिसीव्ह करा. कोलंबियानं सांगितलं नाही नाही, आम्ही तर या लोकांना घेणारच नाही. झालं काय की ह्या लोकांना कोलंबिया घेणार नाही असं ऐकल्यानंतर डोनाल्ड ट्रम्पनं सांगितलं की ठीक आहे, जर तुम्ही आता त्यांना घेणार नसाल तर आम्ही आता तुमच्यावरती लावू that is tariff. मी इतर देशांवरती कर आणि शुल्क लावून माझ्या देशातील लोकांना श्रीमंत बनवेल असं डोनाल्ड तात्या ट्रम्पचं विधान आहे. अमेरिकेत कोलंबिया देशातील स्थलांतरित होते. जानेवारी पंचवीसला अमेरिकेनं त्यांना परत पाठवण्याचा निर्णय घेतला. कोलंबियानं त्यांना स्वीकारायला नकार दिला. ट्रम्प म्हणाले की जर तुम्ही त्यांना परत घेतलं नाही तर आम्ही तुमच्यावरती पंचवीस टक्के प्रशुल्क लावू. मग काय, कोलंबिया बॅक ट्रॅक. लक्षात घ्या, ज्या वस्तू ह्या अमेरिकेमध्ये जातात आहेत त्यांच्यावरती अमेरिकेनं सांगितलं आम्ही टॅक्स लावू, परिणामी त्या वस्तू अमेरिकेत महाग होतील. छोटंसं उदाहरण घेऊयात की समजा कोलंबियानं एक पाण्याची बाटली ही अमेरिकेला पाठवली जी आधी शंभर रुपयाची होती. आता त्यावरती समजा आधी प्रशुल्क लागत नव्हतं, ही पाण्याची बाटली शंभरच रुपयाची अमेरिकेमध्ये विकली जात होती. आता जर समजा अमेरिकेनं त्याच्यावरती पंचवीस टक्के टॅरिफ लावलं तर हीच शंभर रुपयाची बाटली आता एकशे पंचवीस रुपयाला होईल. परिणामी ही पाण्याची बाटली घेण्यावरती लोक नकार देतील. याचा कोलंबियाच्या अर्थव्यवस्थेला अपाय असा की कोलंबियाला मिळणारा डॉलर हा कमी होईल. हे लक्षात घ्या की ह्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा जो देश निर्यात करतोय त्याच्या अर्थव्यवस्थेवरती पडू शकतोय, तो अमेरिकेच्याही अर्थव्यवस्थेवरती त्याचे इम्पॅक्ट पडणार आहेत. मित्रांनो, माझं नाव आहे Saurabh Sonawane. व्हिडिओ अजून संपलेला नाहीये.
मी फिजिक्सवालावरती शिकवतो. जर तुम्हाला सगळ्यांना माझे सेशन्स करायचे असतील, व्हॉट्सॲपवरती त्याचं नोटिफिकेशन मिळवायचं असेल तर हा माझा मोबाईल नंबर आहे. करण्याचं काम आहे, पटकन मला व्हॉट्सॲपवरती पिन करा, तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा मला पाठवा, मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सॲप ब्रॉडकास्टला ॲड करेन. ही फॅसिलिटी ॲब्सोल्युटली फ्री आहे, तिचा नक्की सगळ्यांनी फायदा घ्या. जाऊयात आपल्या विषयावरती. टॅरिफ लावल्यास माग माल वाह महाग होतो. आपण आत्ता इतक्यातच इथं उदाहरण घेतलं की शंभर रुपयाची बाटली ही डायरेक्ट एकशे पंचवीस रुपयाला होणार आहे. मग आता जर वस्तू आयात केली तर वस्तू महाग होणार. स्वदेशी कंपन्यांना मात्र याचा फायदा होतो. आता अमेरिकेत जी कंपनी असेल तिला याचा फायदा होईल, कारण कोलंबियाकडनं येणारी बाटली ही शंभर रुपयाची होती जी एकशे पंचवीसला झाली, मात्र अमेरिकेतली बाटली ही शंभरची शंभरलाच राहिलेली आहे. परिणामी स्वदेशी कंपन्यांना काय झालाय, याचा फायदा झालेला आहे. जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालेलं होतं तेव्हा भारतानं सुद्धा एकोणावीसशे सत्तेचाळीस नंतर याच नीतीचा अवलंब केलेला होता. तुम्हाला समजा भारतामध्ये फॉरेन कार आणायची असेल, अलाउड आहे, पण मग प्रशुल्क लागेल चारशे टक्के. बरा, एक लाखाची कार तुम्हाला डायरेक्ट पाच लाखाला पडेल, कारण वरचे चार लाख रुपये म्हणजे चारशे टक्के तुम्हाला डायरेक्ट सरकारला टॅरिफच भरायचा आहे. नेक्स्ट, स्वदेशी कंपन्यांना याचा फायदा होतो. अमेरिका टॅरिफचा वापर हा इतरांवरती दबाव तंत्र म्हणून सुद्धा वापरते. ऑफकोर्स अमेरिकेच्या डॉलरला विश्वामध्ये मान्यता आहे. जर अमेरिकेने डॉलरवरती टॅरिफ लावला तर परिणाम काय होणार आहे? परिणाम असा होणार आहे की त्या देशाकडे येणारा डॉलर कमी होणार आहे, त्याचे परकीय साठे हे दणकन घटणार आहेत. याचे दुष्परिणाम. मग याच्यामुळे होतं काय, तर अमेरिकेसारख्या देशामध्ये म्हणजे ज्या देशामध्ये ती वस्तू जाते तिथे महागाई ऑफकोर्स वाढणार. दुसरं, लोकांची खरेदी शक्ती घटेल, माल विक्री न झाल्यास देशाला टॅक्सच्या माध्यमातून येणारा निधी कमी होईल आणि परिणामी त्या देशाची आर्थिक प्रगती देखील खुंटेल. म्हणजे असं आहे की याच्यामुळे जो लॉस आहे तो अमेरिकेला देखील होतो आहे. ठीक आहे, आता यात एक ट्रेड वॉर सुरू होतीये. अमेरिकेने चायनाला सांगितलं की आम्ही तुमच्यावरती टॅरिफ लावू. चायना म्हणाला की ठीक आहे, मग आम्ही पण तुमच्यावरती टॅरिफ लावू. हे झालेले काय, टॅरिफ वॉर, व्यापार युद्ध, ट्रेड वॉर. समजा तुम्ही एखाद्या देशावरती टॅरिफ लावलं तर तो देश तुमच्यावरती पण टॅरिफ लावणार. याचं रूपांतर परिणामी व्यापार युद्धामध्ये होणार. टॅरिफचे असे हे दुष्परिणाम आहेत. यावरती एक खूप छान आणि भन्नाट चॅप्टर आहे ज्याचं नाव आहे गॅट आणि W T O, General Agreement on Tariff and Trade, आणि नंतर येतोय डब्ल्यू टी ओ. ही संस्था ही यावरतीच काम करते. मी फिजिक्सवालावरती, पी डब्ल्यू वरती पूर्ण अर्थशास्त्र शिकवतो. तुम्हाला माझ्याकडनं अर्थशास्त्र शिकून घ्यायचं असेल तर खाली आपल्या टेलिग्रामची लिंक आहे, तिला जॉईन करा आणि अधिक माझ्या फ्री व्हिडिओसाठी मला माझ्या व्हॉट्सॲपवरती पिन करा. भेटूयात आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला सांगायला विसरू नका. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.